नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Swami samarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की गुरुवारी आपण सेवा करतो. काही काही महिला नित्य सेवा करतात, पण गुरुवारी जो असतो तो आपला गुरूंचा वार असतो. तर त्यामुळे आपण अजून आपल्याकडून जर दुसऱ्या काही सेवा झाल्या तर त्या नेहमी करत असतो. तर त्यासोबतच आज एक उपाय सेवा मी तुम्हाला सांगणार आहे, ती जर तुम्ही केली तर तुम्हाला खूप पटीने त्याचं फळ भेटणार आहे. ती कोणती, तर त्याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. खूप काही महिला ज्या स्वामी भक्त आहेत त्या नित्यसेवा ही करतच असतात, पण गुरुवारच्या दिवशी कसं असतं ना की गुरुवारच्या दिवशी आपण खूप काही म्हणजे थोड्या वेगळ्या सेवा करतो किंवा काही वेगळे कामं करतो. ती कोणती, तर जसं की गुरुवारी आपण फरशी पुसत नाही, त्याच्यानंतर केस धुवत नाही, फक्त जिथे आपण पूजा करायची असते ती जागा आपण पाण्याने किंवा गोमूत्र टाकून स्वच्छ पुसून घेतो, त्याच्यानंतर पूजा करतो. त्याच्यानंतर जो आपला दरवाजा, मुख्य दरवाजा आहे तो आणि उंबरठा स्वच्छ पुसून त्याला हळदीचं लेपन आपण करतो. त्याच्यानंतर हळदीचं लेपन झाल्यावर त्या आपण लक्ष्मीची पावलं काढून लक्ष्मीची पावलं काढतो, कुंकू हळद वाहतो, अक्षदा वाहतो, स्वच्छ रांगोळी वगैरे काढून आपण आपला जो उंबरठा आहे तो खूप छान पद्धतीने सजवतो. तर हे बाकीच्या महिला करतात, बाकीच्या करत नाही. खरं म्हणायला गेलं तर उंबरठा आपण रोज स्वच्छ करायला पाहिजे, कारण माता लक्ष्मी प्रवेश करत असते. पण जर रोज नाही झाला तर गुरुवारी तरी तुम्हाला उंबरठा तुमचा स्वच्छ करून त्याच्यानंतर त्याला हळदीचं लेपन तुम्हाला करायचं आहे, कारण माता लक्ष्मीचा प्रवेश मुख्य दरवाजातून होत असतो. म्हणून तुम्हाला गुरुवारी तरी निदान मुख्य दरवाजाचं मुख्य दरवाजा व उंबरठा स्वच्छ करून हळदीचं लेपन त्याला करायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला गुरुवारच्या दिवशी तुमच्याकडून जर झालंच तर तुम्हाला केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जायचं आहे. म्हणजे केंद्रामध्ये जा, नाहीतर मठामध्ये जा, नाहीतर दत्त महाराजांच्या मंदिरात तुम्ही दर्शन घ्यायला गुरुवारी नक्की जा, कारण तो गुरूंचा वार आहे. त्याच्यामुळे त्या दिवशी जर तुम्ही तुमच्या गुरूंचं दर्शन घेतलं तर तुमचा जो दिवस आहे ते खूप चांगल्या पटीने जाणार आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला म्हणजे खूप काही महिला गुरुवारच्या दिवशी महाराजांचा अभिषेक करतात. खूप काही महिला एखाद्या वेळेस रोज सुद्धा करत असतील, पण गुरुवारी पंचामृताने अभिषेक करायचा महाराजांचा. मूर्ती असेल तर, फोटो असेल तर मग काही नाही, म्हणजे प्रश्नच येत नाही. पण तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी पंचामृताने अभिषेक करावा. त्याच्यानंतर महाराजांना त्यांचं आवडतं फूल वाहावं, त्यांना आता त्यांचा आवडता नैवेद्य दाखवावा, हे गुरुवारी तुम्हाला करायचं आहे. निदान पिवळं पिवळं फळ जे आहे ते तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकतात स्वामींपुढे. त्याच्यानंतर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी तुमच्याकडून जर झालंच तर तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्रात जी तुम्हाला करायची आहे, अकरा वेळेस तारक मंत्र, अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ या मंत्राची तुम्हाला जपमाळ करायची आहे. झालंच तर स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण त्या दिवशी करायचं आहे. आणि तुमच्याकडून जर झालंच तर गुरुचरित्राचा जो चौदावा आणि अठरावा अध्याय हा सुद्धा तुम्ही पठण करू शकता. तर या सेवा आहेत की या तुम्ही गुरुवारी करू शकतात. आता मी सांगितलं तुम्हाला की घरामध्ये तुम्ही उंबरठा वगैरे स्वच्छ करावा, त्याच्यानंतर गुरुवारी या सेवा करायच्या, दोन टाइम तुम्हाला महाराजांची आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, त्यांचं आवडतं फूल तुम्हाला वाहायचं आहे. त्याच्यानंतर झालंच तर मंदिरात किंवा केंद्रात मठात तुम्हाला जायचं आहे, त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. हां, आता गोष्ट आली की मंदिरात तुम्ही जाणार किंवा केंद्रात जाणार तर सोबत तुम्हाला पिवळ्या कलरचं फळ घेऊन जायचं आहे. आता पिवळ्या कलरचं फळ म्हणजे आता सगळ्यांनाच माहिती आहे, पिवळ्या कलरचं म्हणजे आता केळ म्हणा, त्याच्यानंतर तुम्ही एखाद्या गरीबाला जर समजा पिवळ्या कलरचं अन्न, तर जसं की पाववडा वगैरे हे जरी तुम्ही दान केलं तर तरीही चांगलं आहे. आणि केंद्रात जर तुम्हाला जात असणार तुम्ही केंद्रामध्ये तर त्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी नक्की तुम्ही एक डझन तरी चाळीस रुपयाची एक डझन केळ येतात, तर तुम्ही तेवढे बारा केळं जरी घेऊन गेले आणि तुम्ही तो जो जे केळं आहेत ते प्रसाद म्हणून तिथे अर्पण करा आणि त्याच्यानंतर त्याच्यातले दोन तीन केळं जे आहे ते तुम्ही घरी घेऊन या आणि घरच्यांना तुमचा तो प्रसाद द्या. म्हणजे एक प्रकारे झालंच तर तुमच्याकडून यथाशक्ती तुमच्या पद्धतीने तुम्ही जेवढं तुम्हाला गुरुवारच्या दिवशी दान करायचं तेवढं तुम्ही करू शकतात. पण तुमच्याकडून जर नाही झालं तर निदान एक डझन केळी तुम्ही दान म्हणून प्रसाद म्हणून घेऊन जाऊ शकतात किंवा कोणाला दान करू शकतात. तर ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. गुरुवारच्या दिवशी तुम्ही पिवळं दान करू शकतात, पिवळं अन्न दान करू शकतात, पिवळ्या कलरचं कोणाला खाऊ घालू शकतात. कारण त्या दिवशी जर तुम्ही हे केलं ना तर त्याचं फळ जे आहे ते खूप पटीने तुम्हाला भेटणार आहे. म्हणून नक्की करा, दान करायला विसरू नका. या सगळ्या सेवांसोबत जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी अन्नदान केलं किंवा वस्त्रदान केलं तर याचं खूप पटीने तुम्हाला फळ भेटणार आहे. तर नक्की करायला विसरू नका. तर अशा छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.